स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तोंडावर सांगलीत काँग्रेसला खिंडार पडलं. भाजपने 2 कट्टर नेत्यांना फोडल्यानंतर आता सांगली काँग्रेसमध्ये बदलाचे वारे वाहू लागले आहेत. अशातच रिक्त झालेल्या या जिल्हाध्यक्षपदासाठी आता पक्षातील अनेक जणांनी शड्डू ठोकल्याचं पाहायला मिळत आहे. तब्बल 6 जणांनी काँग्रेस सांगलीतील या जिल्हाध्यक्षपदासाठी शड्डू ठोकलाय आणि ही रस्सीखेच सुरू झाल्यानं काँग्रेस नेतृत्वापुढे आता एक नवं आव्हान येऊन उभं राहिलंय. त्यामुळे आता सांगली काँग्रेसचा नवा जिल्हाध्यक्ष कोण असणार, या पदाकडे रांगेत असलेली ती 6 नावं कोणती आहेत आणि यात विश्वजीत कदमांनी स्पष्ट उल्लेख केलेलं ते एक प्रचंड चर्चेत असलेलं नाव कोणतं, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. 2 महिन्यात महापालिकेमध्ये सर्वात मोठा गट असणाऱ्या मदन पाटील गटाच्या प्रमुख जयश्री पाटील आणि त्यापाठोपाठ त्यांचे कट्टर विरोधक असणारे काँग्रेसचे सांगलीचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील अशा दोघांनाही पक्षात घेऊन भाजपने महाविकास आघाडी आणि काँग्रेसला आगामी निवडणुकांच्या तोंडावर घाम फोडला. दरम्यान पृथ्वीराज पाटलांच्या पक्षबदलानं रिक्त झालेल्या जिल्हाध्यक्ष पदावर आता तब्बल 6 जणांनी दावा केलेला पाहायला मिळतो. यामुळे काँग्रेस नेते विश्वजीत कदम आणि अपक्ष खासदार vishal patil यांच्यासमोर एक नवा पेच निर्माण झालाय. आता एकीकडे 6 जण, तब्बल 6 जण या जिल्हाध्यक्ष पदासाठी रांगेत असताना दुसरीकडे मात्र विश्वजीत कदमांनी काँग्रेसच्या शहर जिल्हाध्यक्षपदी ज्येष्ठ माजी नगरसेवकाची निवड केली जाईल अशा प्रकारचे संकेत दिलेले आहेत. शिवाय प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच याची निवड प्रक्रिया सुद्धा राबवली जाईल असंही विश्वजीत कदमांनी सांगितलंय. त्यामुळे मग या बाकीच्या इच्छुकांचं काय, रांगेत असणाऱ्यांचं काय असाही प्रश्न निर्माण होतोय. परंतु विश्वजीत कदमांच्या एका या वक्तव्यानं आता या उरलेल्या सगळ्यांची स्वप्न स्वप्नच राहणार असल्याचं सुद्धा म्हटलं जातं. यावेळी विश्वजीत कदम असं म्हणाले की काँग्रेसच्या शहर जिल्हाध्यक्ष पदासाठी अनेक लोक इच्छुक आहेत, हरकत नाही, इच्छा प्रत्येकानं व्यक्त केलीच पाहिजे, परंतु आपण त्या पदाला न्याय देऊ शकतो का, आपली तेवढी क्षमता आहे का, आपला तिन्ही शहरांचा तेवढा अभ्यास आहे का, महापालिका क्षेत्राबद्दल जाण किती आहे, महापालिकेतील निधी वाटपासह जे काही महत्त्वाचे विषय असतात ते रेटायला, त्या प्रकरणी भांडायला आणि त्यातील विषय लोकांसमोर मांडायला आपल्याला किती जमणार आहे हे अधिक महत्त्वाचे आहे. ज्याला हे सारं जमेल अशा व्यक्तीला प्राधान्य दिलं जाईल. ज्येष्ठता ही पहिली पाहिली जाईल, कारण ही वेळ काम दाखवण्याची आहे, काँग्रेसला पुन्हा एकदा तळागाळापर्यंत पोहोचवण्याची आहे असं विश्वजीत कदमांनी सांगितलंय. तर दुसरीकडे खासदार विशाल पाटलांनी सुद्धा या जिल्हाध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्यांना एक वेगळीच कामगिरी सोपवली आहे. vishal patil असं म्हणाले की मनपाच्या प्रभाग रचना या जाहीर झालेल्या आहेत, त्यावरील हरकतींबाबत काम सुरू करायला हवं. ज्याला शहराध्यक्ष व्हायचंय त्यानं काँग्रेस कमिटीमध्ये अधिकाधिक वेळ द्यायला हवा आणि तो वेळ जो अधिक देईल त्याचाच दावा या सगळ्यामध्ये मजबूत असेल. त्यामुळे असं दिसतंय की विश्वजीत कदमांचं जे नाव आहे जिल्हाध्यक्ष पदासाठी ते त्यांच्या दृष्टीनं ठरलेलं आहे. त्यामुळे या 6 इच्छुकांना आता हे स्वप्न जरी पूर्ण होणार नसलं तरी काँग्रेसला सर्वत्र पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यासाठी ताकद लावण्याचं आवाहन आता त्यांना करण्यात आलेलं आहे. काँग्रेसच्या या जिल्हाध्यक्ष पदासाठी पण इच्छुक असलेल्यांची ती 6 नावं काय काय आहेत ते एकदा पाहूया. अयाजी नायकवडी, राजेश नाईक, संजय मेंढे, मंगेश चव्हाण, मयूर पाटील हे सगळे या जिल्हाध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. मात्र एकीकडे vishal patil आणि विश्वजीत कदमांची एकंदरच या संदर्भातली भूमिका पाहिल्यानंतर या सगळ्यांनी सुद्धा आता काहीशी धीरानं आपली जी काही बाजू आहे ती मांडायला सुरुवात केली आहे. कुणालाही संधी द्या, मात्र निवड प्रक्रिया लवकर राबवा आणि काम सुरू करा असं आता या 6ही जणांनी सांगितलंय जे या पदासाठी इच्छुक होते. दरम्यान आता sangli congress जिल्हाध्यक्ष पदाचा अंतिम निर्णय काय होणार? Vishwajeet kadam, vishal patil आणि या सगळ्यांच्या इच्छुकांच्या म्हणूया किंवा एकंदर तिथले पदाधिकारी आणि सदस्यांच्या दृष्टीनं कोण या जिल्हाध्यक्षपदी आता त्याची वर्णी लागणार आहे आणि तो कशी येत्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आपली जबाबदारी पार पाडणार आहे, काँग्रेसची कामगिरी या सगळ्यामध्ये कशी राहील आणि काँग्रेसला खिंडार पडून सुद्धा काँग्रेस यावेळी इथं भाजपला भारी पडू शकते का, हे येणारा काळच सांगणार आहे आणि या संदर्भातल्या बातम्या आपण वेळोवेळी निश्चितच जाणून घेत राहू. ही बातमी, ही अपडेट तुम्हाला कशी वाटली? तुमच्या याबद्दल आणखी काही इनपुट्स आहेत का? तुम्हाला याबद्दल आणखी काही माहिती आहे का तिथल्या अंतर्गत राजकारणाची? तर ती आम्हाला जरूर सांगा. ही माहिती अर्थपूर्ण वाटल्यास आम्हाला तुमच्या सगळ्या प्रतिक्रिया सांगायला आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.